रेल्वेच्या घड्याळांना नवे रूप देण्याची संधी आली आहे. आता चुकूनही पेमेंट दुसऱ्या कोणाकडे जाणार नाही. दिल्ली न्यायालयाने रामदेव बाबांना आदेश दिलेत. भरमसाठ वाढलेल्या फार्मसी महाविद्यालयांना ब्रेक लागणार आहे. ISI प्रमुख मलिक पाकचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार झालेत. धावांचा पाठलाग करायला आवडतो असं श्रेयस अय्यर म्हणालाय. शाहरुख खानने दीपिकाचं कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 2 मे, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वे स्थानकांवरील डिजिटल घड्याळांची. देशातील लाखो प्रवाशांच्या नजरेत रोज झळकणाऱ्या रेल्वे स्थानकांवरील डिजिटल घड्याळांना आता नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. भारतीय रेल्वेने सर्व स्थानकांवरील घड्याळांचं डिझाईन एकसंध आणि आधुनिक करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी देशपातळीवर एक विशेष डिझाईन स्पर्धा जाहीर केली आहे. या स्पर्धेतून निवडल्या जाणाऱ्या उत्कृष्ट डिझाईनसाठी तब्बल 5 लाख रुपयांचं प्रथम बक्षीस देण्यात येणार आहे. रेल्वेच्या या उपक्रमामुळे नवकल्पना, सर्जनशीलता आणि डिजिटलीकरणाला चालना मिळणार आहे. विद्यार्थ्यांपासून ते व्यावसायिकांपर्यंत सर्वांसाठी ही एक मोठी संधी आहे. रेल्वे बोर्डाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार सर्व स्टेशनांवरील डिजिटल घड्याळांचा मानक नमुना तयार करण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात येते. यात व्यावसायिक, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शालेय विद्यार्थी या 3 स्वतंत्र गटांमध्ये सहभाग घेता येणार आहे. रेल्वे बोर्डाचे कार्यकारी संचालक दिलीप कुमार यांनी सांगितलं की एकाच स्पर्धकाला अनेक डिझाईन्स पाठवण्याची मुभा आहे. नवीन कल्पनांना प्रोत्साहन आणि डिजिटल इंडिया अभियानाला हातभार लावणारा हा उपक्रम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. यातील डिझाईन हाय रिझोल्युशनमध्ये असावी, त्यावर कोणताही वॉटरमार्क किंवा लोगो नसावा. डिझाईनसोबत त्यामागील संकल्पना स्पष्ट करणारा संक्षिप्त लेख सादर करावा लागेल. डिझाईन पूर्णतः मौलिक असावी आणि ती बौद्धिक संपदा हक्कांचं उल्लंघन करणारी नसावी याचीही दक्षता घ्यावी लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे UPI पेमेंटची. UPI payment करणाऱ्या कोट्यवधी वापरकर्त्यांसाठी एक नवीन सुविधा सादर केली आहे. NPCIने सादर केलेलं हे वैशिष्ट्य 30 जूनपर्यंत लागू केलं जाईल. यानंतर तुमचं पेमेंट आणखी सुरक्षित होईल. हे फीचर आल्यानंतर तुम्हाला कळेल की पैसे कोणाला पाठवले जात आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार पेमेंट करण्यापूर्वी तुम्ही ज्या व्यक्तीला पेमेंट करत आहात त्याचं नाव मोबाईल स्क्रीनवर दिसेल. हे नाव CBS रेकॉर्डमध्ये नोंदवल्याप्रमाणे दिसेल. यामुळे UPI payment दरम्यान फसवणुकीची शक्यता कमी होईल. यामुळे पैसे योग्य व्यक्तीकडे हस्तांतरित होतील. काही UPI apps व्यक्ती आणि विक्रेत्यांना पेमेंट ॲपमध्ये त्यांचं नाव संपादित करण्याचा पर्याय देतात. काही ॲप्स QR कोडवरून नाव घेतात.
पूर्वी ॲप्स संपर्क यादीत समाविष्ट असलेली नावं देखील दाखवत असत. ही सर्व नावं कोअर बँकिंग सोल्युशनमध्ये नोंदणीकृत नावापेक्षा वेगळी असू शकतात. NPCIचा नवीन नियम व्यक्ती ते व्यक्ती आणि P2PM व्यवहारांवर लागू होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रामदेव बाबांची. शरबत जिहाद प्रकरणी आदेशांचं उल्लंघन केल्याप्रकरणी दिल्ली न्यायालयाने योगगुरू रामदेव बाबा यांना फटकारलं. रूह अफजाचे उत्पादक हमदर्द विरोधात कोणतीही टिप्पणी अथवा व्हिडिओ प्रसारित न करण्याचे आदेश देऊनही व्हिडिओ प्रसारित केल्याप्रकरणी न्यायालयाने बाबा रामदेव यांना अवमानना नोटिशीचा इशारा दिलाय. तसंच समाज माध्यमांवरून हे व्हिडिओ 24 तासात हटवण्याचे आदेशही दिलेत. हमदर्दचे वकील संदीप सेठी यांनी रामदेव यांनी पुन्हा हमदर्द विरोधात आक्षेपार्ह व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित केल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. मागील आदेशांच्या दृष्टिकोनातून हे व्हिडिओ आणि दाखल करण्यात आलेलं प्रतिज्ञापत्र हे प्रथमदर्शनी न्यायालयाचा अवमानना आहे. याबाबत मी अवमानना नोटीस बजावणार आहे, त्यांना येथे बोलावण्यात येईल, असं न्यायमूर्ती अमित बन्सल यांनी सांगितलं. बाबा रामदेव यांच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही, ते आपल्याच जगात वावरतात, असं निरीक्षणही त्यांनी नोंदवलंय. वादग्रस्त टिप्पणीच्या पार्श्वभूमीवर बाबा रामदेव आणि पतंजली फूड लिमिटेड विरोधात हमदर्द नॅशनल फाउंडेशन इंडियाने याचिका दाखल केली आहे. त्यावर सुनावणी सुरू आहे. न्यायालयाने बाबा रामदेव यांच्या विरोधात अवमानना कारवाईचा इशारा दिल्यानंतर त्यांच्या वकिलांनी समाज माध्यमांवरून आक्षेपार्ह व्हिडिओ 24 तासात हटवण्याची हमी दिली. यावेळी न्यायालयाने बाबा रामदेव यांना आठवड्याभरात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देत सुनावणी 2 मे पर्यंत पुढे ढकलली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे फार्मसी महाविद्यालयांची. केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या फार्मसी कौन्सिल ऑफ इंडियाकडून राज्यात भरमसाठपणे वाढलेल्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयांना ब्रेक लावला जाणार आहे. पुढील काही वर्षे राज्यात एकाही नवीन फार्मसी महाविद्यालयांना परवानगी दिली जाणार नाही. यासाठी केंद्राकडून नियंत्रण आणलं जाणार आहे. यासोबत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या PCIच्या फार्मसी अभ्यासक्रमातही बदल केले जाणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानच्या ISI प्रमुखांची. पहलगाम हल्ल्यानंतर वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानने ISI प्रमुख लेफ्टनंट जनरल असीम मलिक यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती 29 एप्रिल रोजी करण्यात आली होती, परंतु 30 एप्रिल रोजी मध्यरात्री अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. असीम मलिक यांना सप्टेंबर 2024 मध्ये ISI प्रमुख बनवण्यात आलं. एप्रिल 2022 मध्ये मोईद युसुफ निवृत्त झाल्यानंतर पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचं पद रिक्त होतं. मात्र या नियुक्तीनंतर असीम मलिक यांच्याकडे आता ISIसह NSAची देखील जबाबदारी असेल.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. अय्यरने आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी श्रेयस अय्यर म्हणाला की कोणत्याही खेळपट्टीवर मला धावांचा पाठलाग करायला आवडतो. कोणत्याही खेळपट्टीवर धावांचा पाठलाग करायला मला नेहमीच आवडतो. जेव्हा प्रतिस्पर्धी संघाकडून मोठी धावसंख्या उभारली जाते तेव्हा मला संघासाठी महत्त्वपूर्ण धावा करायला आवडतात. कर्णधार म्हणून माझ्याकडून निर्णायक धावा करण्यात आल्यानंतर इतर फलंदाजांचाही आत्मविश्वास उंचावतो. माझ्यासमोर येत असलेल्या चेंडूंचा मी सामना करीत असतो. घरचे मैदान असो किंवा बाहेरचे मैदान, माझा दृष्टिकोन एकसारखाच असतो. काही वेळा यश मिळतं तर काही वेळा अपयश येतं, असं म्हणत त्याने मत व्यक्त केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दीपिका पदुकोणची. दीपिका पदुकोणनेही तिच्या 18 वर्षांच्या प्रवासाबद्दल बोलताना म्हटलंय की एक 18 वर्षांची मुलगी मोठ्या शहरात येते तेव्हा किती बदल होतो हे शब्दात मांडता येणार नाही. आज जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा वाटतं की वाईट नाही झालं, मी चांगलं केलं. आपण त्या क्षणांना फारसं साजरं करत नाही, पण आता स्वतःलाच म्हणावंसं वाटतं, वेल डन. यावर शाहरुख खानने दीपिकाचं कौतुक करताना सांगितलंय, दीपिकाने अनेक भूमिका केल्या, पण तिचं सर्वात चांगलं पात्र आईचं असेल. ती तिच्या मुलीची एक उत्तम आई ठरेल, असं म्हणत त्याने दीपिकाचं कौतुक केलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.